नमस्कार, मी स्नेहल येवला. बहुत अच्छे पत्रवाचन स्पर्धेत आज मी माझ्या कान्हाला लिहिलेलं पत्र वाचून दाखवणार आहे. प्रिय कान्हा, तुला प्रिय म्हणायचं धाडस आहेच, कारण तुझं नाव ओठांवर यावं आणि हृदयाचा ठोका चुकू नये असं कधीच झालं नाही. आज मनी जे साचलंय ते मला व्यक्त करायचंय. तुझ्या मुरलीच्या सुरात गुंफलेलं माझं मन अजूनही तिथेच अडकून आहे. तू गेलास तेव्हा मी हसत होते, पण त्या हसण्यात दडलेला अश्रू तू ओळखलास का रे? त्या क्षणी माझ्या आत काहीतरी तुटत होतं. तुझ्या पावलांसोबत माझं हृदय माझ्यापासून दूर जात होतं. तू गेल्यावर गोकुळ तसंच आहे, फक्त आता ते आठवणींचं गाव झालंय एवढंच. यमुनेचा किनारा स्तब्ध झालाय. गोपिकांच्या हसण्यात तुझ्या लडिवाळ खोड्यांची स सावली नाही. ते कदंबाचं झाड अजूनही आपली वाट बघत तसंच उभं आहे. फुलांना गंध नाही की बासरीचा सूर नाही. सारं कसं हवेत विरून गेलंय. मनमोहना, आपल्या भेटीने प्रेम काय असतं हे साऱ्या जगाला तू शिकवलं. स्त्रीला सखा असू शकतो ही संकल्पना सुद्धा तूच रुजवली. पण विरहाच्या अग्नीत माझं मन जळतंय. यदा यदा हि धर्मस्य असं वचन तू दिलं होतंस. किती जन्म वाट पाहायची रे कान्हा? गोपी मला विचारतात तो परत कधी येणार, आणि मी फक्त हसते. काय सांगू त्यांना की तुझ्या वचनांवर मी श्वास घेते, तुझ्या परतण्याच्या आशेवर मी जगते. तुझी प्रत्येक आठवण फुलासारखी उमलते आणि वेदनेच्या वाऱ्याने गळून पडते. तुझ्या स्पर्शाच्या भास आभासाचा खेळ नित्यनेमाने सुरूच आहे आणि माझ्या काजळी डोह ओसंडून वाहण्याचा सुद्धा. मला भोवळ येऊ नये म्हणून कृष्ण नामोच्चार इथे आताशा कुणी करत नाही बरं. तुला राधे राधेचा जप ऐकू येतो का रे? तू आणि मी एकाच आत्म्याची दोन रूपं आहोत हे बहुधा त्यांना कळलं असावं. तू माझ्यासाठी फक्त कृष्ण नाहीस, तू माझ्या अस्तित्वाचा श्वास आहेस. तुझं नसणं म्हणजे माझ्या आत्म्याचा दुरावा. कान्हा, मी फार काही मागत नाही, फक्त एकदा परत ये. माझ्या डोळ्यात बघ आणि युगानुयुगे माझ्या हृदयाची झालेली पडझड ऐक. गोकुळातल्या मातीवर तुझ्या पावलांचे ठसे उमटतील याची मी वाट पाहते कृष्णा.
तू आल्यावर चैतन्य पुन्हा फुलेल, माझं मन पुन्हा जिवंत होईल. मोहना, या राधेच्या डोळ्यात अजूनही तुझ्या परतीचा मार्ग चमकतोय. येशील ना रे? आशेने अनंत काळ वाट पाहणारी तुझीच राधा.